तुम्हाला माहिती आहे का, हळदीसारख्या साध्या वस्तूमध्ये इतकी शक्ती आहे की ती तुमचं नशीब बदलू शकते. आज मी तुम्हाला सांगणार आहे हळदीचे 20 ज्योतिषशास्त्रात मान्य उपाय, जे धन, यश आणि शांती आणतील. फक्त एक हळदीची गाठ आणि आयुष्यातील अडथळे नाहीसे. हे खरं आहे आणि आज मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार आहे. हळद फक्त स्वयंपाकात वापरली जाते असं तुम्हाला वाटतं, मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण यात मी सांगणार आहे हळदीचे उपाय, मंत्र, पूजाविधी, योग्य दिवस आणि वेळ. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आपल्या भारतीय संस्कृतीत हळदीला केवळ मसाला मानले जात नाही, तर ती एक औषधी आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र वस्तू आहे. आयुर्वेद, पूजा, टोटके आणि सौभाग्यवर्धक उपायांमध्ये हळदीला विशेष स्थान आहे. आज आपण पाहणार आहोत हळदीचे 20 अद्भुत उपाय, जे आरोग्य, धन, सौभाग्य आणि शांतीसाठी अतिशय प्रभावी आहेत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया पूजाविधी. हळदीचे 5 गाठी पूजेत ठेवून भगवान विष्णू, आई लक्ष्मी, गणपती यांना अर्पण करा. हळदीचा तांदळाबरोबर कुंकवटिकेत वापर करून कलशावर लावा. हळदी पाण्यात मिसळून घराच्या उंबरठ्यावर शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. गुरुवारी हळदीच्या गाठी पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. विवाह व मंगल कार्याच्या मुहूर्तात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणे शुभ मानले जाते. मंत्र. हळदी पूजेत म्हणायचा एक साधा मंत्र, om हरिंग हरिद्राणाय नमः. हा मंत्र 11, 21 किंवा 108 वेळा म्हटल्याने हळदीचे उपाय अधिक फलदायी होतात. जाणून घेऊया जे उपाय आपण करणार आहोत त्यापासून होणारे लाभ. घरात सुख शांती वाढते, नोकरी व व्यवसायात प्रगती होते, धनप्राप्तीचे योग मजबूत होतात, वाईट नजरेपासून आणि अडथळ्यांपासून संरक्षण मिळते, आरोग्य सुधारते आणि रोगप्रतिकार शक्तीही वाढते. आता जाणून घेऊया हळदीचे उपाय करण्यासाठी योग्य दिवस व वेळ. गुरुवार, शुक्रवार आणि रविवार हळदीच्या उपायांसाठी अत्यंत शुभ दिवस. सूर्योदयाच्या 1 तासाच्या आत किंवा सूर्यास्ताच्या आधी करणे उत्तम. काही विशेष टोटके पौर्णिमा किंवा दीपावलीच्या दिवशी अधिक प्रभावी होतात. आपल्या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाचा भाग, ज्योतिष प्रमाणित हळदीचे 20 प्रभावी उपाय. पहिला उपाय, गुरु बलवान धन व ज्ञानासाठी. गुरुवारी सूर्योदयापूर्वी पिवळ्या कपड्यात 5 हळदीच्या गाठी बांधून विष्णुदेवाला अर्पण कराव्यात. मंत्र om नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जप करावा. लाभ, धन, ज्ञान, सन्मान वाढतो, गुरुची दशा बलवान होते.
दुसरा उपाय, विवाह योग निर्माण. गुरुवार किंवा शुक्रवारी सकाळी हळदीत गंध मिसळून टिळा लावा. आई लक्ष्मी समोर 11 हळदी तांदळाचे दाणे अर्पण करा. लाभ, विवाहातील अडथळे दूर होतात. तिसरा उपाय, नोकरी व प्रमोशनसाठी. गुरुवारी पिवळ्या कपड्यात हळदी व 1 रुपयाचे नाणे बांधून पर्समध्ये ठेवा. मंत्र om श्री ह्रीम श्री 21 वेळा म्हणा. लाभ, नोकरीतील प्रगती, मान सन्मान वाढ होते. चौथा उपाय, वाईट नजरेपासून बचाव. हळदीच्या पाण्यात थोडं गंगाजल मिसळून घराभोवती शिंपडा. लाभ, नकारात्मक ऊर्जा दूर होते. पाचवा उपाय, व्यवसाय वृद्धी. गुरुवारी दुकानाच्या प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक काढा. मंत्र om श्री नमः. लाभ, ग्राहक आकर्षित होतात, नफा वाढतो. सहावा उपाय, पितृदोष शांती. अमावस्येला हळदी व काळे तीळ पाण्यात टाकून पिंड अर्पण करा. लाभ, पितृदोष कमी होतो, कुटुंबात शांती येते. सातवा उपाय, संतान प्राप्तीसाठी. गुरुवारी सकाळी केळीच्या झाडाला हळदीचे पाणी अर्पण करा. मंत्र om बृम बृहस्पतये नमः. लाभ, संतान सुखाची प्राप्ती होते. आठवा उपाय, कोर्ट केस विजय. मंगळवारी हळदी, तांदूळ व लाल फुलांनी गणपती देवाची पूजा करावी. मंत्र om गं गणपतये नमः. लाभ, कायदेशीर प्रकरणात विजय मिळतो. नववा उपाय, आरोग्य सुधारणा. हळदीचे दूध रोज रात्री झोपण्यापूर्वी घ्या. लाभ, रोगप्रतिकाररोधक शक्ती वाढते, त्वचा उजाळते. दहावा उपाय, स्थावर मालमत्तेसाठी. गुरुवारी जमिनीच्या कागदावर हळदी तांदळाचा टिळा लावा. लाभ, मालमत्तेचे व्यवहार यशस्वी होतात. 11वा उपाय, पैशाची गळती थांबवण्यासाठी. गुरुवारी तिजोरीत हळदीच्या गाठी ठेवा. मंत्र om श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. लाभ, खर्चावर नियंत्रण, बचत वाढ. 12वा उपाय, सूर्य बलवान होण्यासाठी. रविवारी सूर्यदेवाला अर्घ देताना पाण्यात हळदीचे काही कण टाका. लाभ, आत्मविश्वास व नेतृत्व क्षमता वाढते. 13वा उपाय, नकारात्मक ग्रहदोष कमी करण्यासाठी. गुरुवार किंवा सोमवारला हळदीच्या पाण्यात गंध फुले मिसळून शिवलिंग अभिषेक करा. 14वा उपाय, शुभविवाह मुहूर्त स्थिर करण्यासाठी लग्न ठरलेल्या वधूला गुरुवारी संध्याकाळी हळदीचं उटणं लावा. 15वा उपाय, विदेश प्रवासासाठी. गुरुवारी पिवळ्या कपड्यात हळदी व थोडा गूळ बांधून पर्समध्ये ठेवा. 16वा उपाय, ग्रहण काळात संरक्षण. हळदी तांदूळ कपाळावर टिळा लावा.
17वा उपाय, लक्ष्मी स्थिरतेसाठी दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला हळदी तांदळाचे 5 बिंदू अर्पण करा. 18वा उपाय, अचानक धनप्राप्तीसाठी दीपावलीच्या दिवशी पिवळ्या वस्त्रात हळदी व 5 सुपाऱ्या बांधून तिजोरीत ठेवाव्यात. 19वा उपाय, कौटुंबिक सौख्य वाढवण्यासाठी गुरुवारी घरातील ज्येष्ठ स्त्रीला हळदी तांदळाचा तांबूल द्या. 20वा उपाय, शत्रू निवारणासाठी मंगळवारी हळदी तांदूळ व लाल फुले हनुमान देवाला अर्पण करा. हे होते हळदीचे 20 प्रभावी उपाय. तुम्ही यातील कोणतेही उपाय श्रद्धेने केल्यास नक्की सकारात्मक बदल जाणवतील. अशाच आणखी उपयुक्त माहिती आणि उपायांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तुमच्या जीवनात नेहमी सुख शांती नांदो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.